नमस्कार. चित्रपटसृष्टीतून गेल्या काहीच दिवसात अनेक दिग्गजांनी अखेरचा श्वास घेतला आहे. अशातच पुन्हा एका सुप्रसिद्ध अभिनेत्याच्या मृत्यूने चित्रपटसृष्टीतून मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे तो प्रसिद्ध अभिनेता व काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन व ताज्या घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, प्रसिद्ध अभिनेते vishnu prasad यांचे निधन झाले आहे. त्यांनी रुग्णालयामध्येच अखेरचा श्वास घेतला. मिळालेल्या माहितीनुसार गेल्या कित्येक वर्षांपासून ते लिव्हरच्या समस्येने त्रस्त होते. मात्र अचानक प्रकृती खालावल्याने त्यांची अवस्था ही अधिकच बिकट झाली होती व अखेर त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या पश्चात त्यांना दोन मुली आहेत. त्यांनी अनेक चित्रपटात काम करून आपली ओळख निर्माण केली होती. तर अशा दिग्गज अभिनेत्याला आपल्या YN Marathi न्यूजतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.